चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत हे रेड वेल्वेट ॲटम बॉम्ब. हे आम्ही एका कॅफेमध्ये खाल्ले होते आणि खायला खूप छान लागतात. तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर रेसिपी बघूयात. तर इथं हाफ वाटी पिठी साखर आहे, 1 वाटी मैदा आहे, 2 चम्मच दही आहे, कोको पावडर 1 चम्मच घेतलेली आहे, व्हॅनिला एसेन्स आणि जो रेड फूड कलर येतो तो घेतलेला आहे. बेकिंग पावडर घेणार आहोत आणि तेल जसं हवं तसं त्या पद्धतीने. आता एका बाउलमध्ये सर्वप्रथम पिठी साखर घेणार आहोत, त्यामध्येच दही घालणार आहोत. बघू शकता 2 चम्मच दही घेतलेलं आहे, जास्त घ्यायचं नाही, फक्त 2 चम्मच. हा जो पदार्थ आहे हा आम्ही एका तर खूप छान असं रेस्टॉरंट होतं, कॉफी सेंटरसारखं, आणि तिथं बरेच पदार्थ मिळतात, पण त्यांची जी नावं होती ती खूप अतरंगी होती. आम्ही फक्त कॉफी पिण्यासाठी गेलेलो होतो, तर तेव्हा त्यांनी आम्हाला मेनू कार्ड दिलं. तर त्या मेनू कार्डमध्ये ह्या पदार्थाला रेड वेल्वेट ॲटम बॉम्ब, म्हणजे साध्या सिंपल भाषेमध्ये म्हटलं तर रेड वेल्वेट केक. फक्त सांगताना त्याला फिरवून सांगतात, म्हणजे ते जे शब्द आहेत ते फिरवून सांगतात. तुम्ही साहित्याकडे पण लक्ष द्या. 4 ते 5 ड्रॉप व्हॅनिला एसेन्स घेतलेले आहे आणि 2 चम्मच तेल घातलेले होते आपण. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. तर आपण जो बाहेर वडापाव खातो ना, त्याचं नाव त्यांनी वेगळंच ठेवलेलं होतं. त्या वडापावचं नाव होतं मॅश पोटॅटो विथ इंडियन तडका. म्हणजे साध्या सिंपल भाषेत वडापाव, पण लिहिताना सांगताना लोकांना बघताना काही वेगळंच वाटेल. सँडविचचे तर बरेच प्रकार होते, ते सांगताही येणार नाही. समोस्याचा एक प्रकार होता ट्रिपल ट्रायंगल चाट. तर हा सगळा बिझनेस करण्याचा एक प्रकारच आहे. आता यात कोको पावडर घेतलेली आहे, एकच चम्मच घालायची आहे, जास्त नाही. तर त्यांनी असेच बरेच पदार्थ ठेवलेले होते. आता क्रिसमस पण जवळ येत आहे, त्यामुळे बरेच पदार्थांची नावं थोडी चटपटीत किंवा अतरंगी म्हटली तरी पण चालेल. तर रंग घातलेला आहे, रेड वेल्वेट रंग मिळतो तो घातलेला आहे आणि मैदा 1 वाटी घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. आता त्या मेनू कार्डमध्ये एवढे सगळे पदार्थ होते आणि हा त्यातलाच एक पदार्थ होता. याचं नाव होतं रेड वेल्वेट ॲटम बॉम्ब. मला वाटलं काहीतरी वेगळं असेल, पण बघितलं तर हे आपले आप्पेच, गोड आप्पे केकमधले. आणि याला खायचं म्हटलं तर ते एक चॉकलेटचं फाउंटन होतं, त्यामध्ये बुडवायचं आणि खायचं. दूध इथं अर्धी वाटी वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घालताना थोडं थोडं करून घाला म्हणजे अंदाज येतो. चॉकलेटचे बनवायचे असले तर तुम्ही या पद्धतीनेच बनवू शकतात आणि फक्त सिंपल पद्धतीने खायचे असले तर तुम्ही व्हॅनिला एसेन्स घालून मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घालून त्याचेही या पद्धतीने बनवू शकतात. तर असे बरेच पदार्थ आहे ज्याची नाव आपल्याला माहीत नाही. आता बेकिंग पावडर घेणार आहे, अर्धी चम्मच घेतलेला आहे. बेकिंग पावडरच वापरायची आहे, बेकिंग सोडा घालायची गरज नाही. व त्यावरती 1 चम्मच दूध घालणार आहोत. आता हे परत एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण रेस्टॉरंट किंवा बाहेर कधी खायला गेलो तर असे बरेच प्रकार असतात जे वेगवेगळ्या नावाने असतात, तेच फक्त नावं वेगळी असतात. आता आप्पे पॅन घेतलेला आहे, त्यावर थोडं तूप लावून घ्यायचं किंवा बटर किंवा तेल काहीही लावलं तरी चालेल. व जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते यावरती थोडं थोडं करून घालायचं आहे. यात हवं तर तुम्ही काय करायचं, जी डेअरी मिल्क मिळते त्याची चॉकलेटचे थोडं एक एक तुकडे पण घालू शकता. हे जसा चॉकलेट लावा केक मिळतो ना त्या पद्धतीचे तयार होतात. बरेच प्रकारे करण्याचे केले तर बरेच प्रकार होतात. आता लो फ्लेमवरती 10 मिनटं होऊ द्यायचे आहेत. 10 ते 12 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपले हे एकदम छानपैकी रेड वेल्वेट केक तयार झालेला आहे. आता याला परत पलटी मारून घ्यायची आणि 2 मिनटासाठी परत झाकण ठेवून याला होऊ द्यायचे आहेत. तर तुमच्या मुलांसाठी तुम्ही हे नक्की करा किंवा आता क्रिसमस येत आहे त्यावेळेसही केले तरी पण चालतात. तुम्ही हे मुलांना डब्यात पण देऊ शकतात. फक्त देताना चॉकलेट सिरप किंवा चॉकलेट यावरती घालून ते पण देऊ शकतात. तर मैदाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालतंय. तेही केक खूप छान होतो. याला मिनी केक पण म्हणू शकतात. बरीच नावं देता येतील, चॉकलेट केक, मिनी केक किंवा आता यांनी हा नवाच याला नाव दिलेलं आहे रेड वेल्वेट ॲटम बॉम्ब, जसं म्हणाल तसं. यालाही 2 मिनटं फक्त होऊ द्यायचं आहे. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता अगदी सहज बाहेर निघतात. तर आपले हे रेड वेल्वेट ॲटम बॉम्ब तयार झालेले आहेत. याला चॉकलेट सिरपसोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा न्यूट्रीला चॉकलेट मिळते त्यासोबत पण खाऊ शकतात. मी साधं सिंपल यावरती पिठी साखर अशी चाळणीने चाळून घेतलेली आहे. तर आपले हे red velvet atom bomb cake तयार झालेले आहेत. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.